आम्ही काही महिन्यात आणि वर्षात आम्ही असं बघितलं होतं की बरेच मोबाईल फोन हे लोकांचे गहाळ होतात किंवा चोरी होतात आणि ह्याचा कुठल्याही प्रकारचा शोध लागत नाही. याच्यामध्ये आमच्या लक्षात आला की सेंट्रल गव्हर्नमेंटची CEIR नावाचा एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवर ह्याच्या बाबतीत खूप चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. अलीकडच्या काळात ह्या यंत्रणेवर आम्ही आता लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. मागच्या 2 महिन्यापासून आमच्या सगळ्या police स्टेशनमध्ये जेवढे गहाळ मोबाईल फोनचे कंप्लेन येत आहेत, त्या प्रत्येक मोबाईल फोनची जी माहिती आहे ती ह्या पोर्टलवर भरली जात आहे. हा जो पोर्टल आहे, या पोर्टलवर भारतातले सगळ्या गहाळ झालेल्या, मिसिंग झालेल्या, चोरी झालेल्या मोबाईल फोनची माहिती त्या पोर्टलवर जाते आहे आणि त्या पोर्टलमध्ये ऑटोमॅटिक या फोनला शोधण्यासाठी चांगली एक यंत्रणा केंद्र शासनाने बनवून दिलेली आहे. याचा फायदा आता आम्हाला व्हायला लागलेला आहे आणि अलीकडच्या काळात प्रत्येक महिन्याला बरेच मोबाईल फोन आम्ही द्यायला आता यशस्वी झालो आहे. याच्यामध्ये आता अभूतपूर्व यश असं प्राप्त झालेलं आहे की प्रत्येक महिन्याला जवळपास 50%च्या वर मोबाईल फोन जे आहे ते आम्हाला मिळायला लागलेले आहे आणि लोकांना आम्ही हे परत करायला लागलो आहे. त्यामुळे लोकांना, सातारकरांना सगळ्यांना आमचं आव्हान आहे की जर एखादा मोबाईल फोन आपला चोरी झाला असेल तर आपल्याकडे ही माहिती ठेवण्यापेक्षा आपण संबंधित police स्टेशनला आपण ही माहिती द्या आणि CEIR पोर्टलवर ही माहिती भरली जाते आहे याची आपण स्वतःहून खात्री करून घ्या, जेणेकरून आपला मोबाईल फोन आपल्याला परत करता येईल. धन्यवाद.